नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्या पार्थ जवळ येताच पार्थ हा शुद्धीवर आलेला असतो. तर आता काव्याने पार्थचा जीव वाचावा म्हणून तिच्या तळहातावर जळता दिवा ठेवून प्रार्थना केली होती, असे जीवाने सगळं काही मालिनीला सांगितलेलं असतं. एवढंच नाही तर आनंद नंदिनीने सुद्धा मालिनीसमोर हात जोडून काव्याबद्दल जे तुमचे जे गैरसमज झाले आहे ते आता दूर करा अशी विनंती केलेली असते. तसेच आता विक्रम काकांनी सुद्धा काव्याची बाजू घेत मालिनी चांगलीच कान उघडणी केलेली असते. त्यामुळे आता मालिनीला सुद्धा कळून चुकलेलं असतं की खरंच मी काव्याला किती चुकीचं समजत होते आणि मी त्या सुनीताच्या सांगण्यावरून उगाच काव्यावर संशय घेतला, तिला इतका त्रास दिला. खरंच मी काव्याशी खूप चुकीचं वागले आहे. आता जीवा म्हणतोय तसंच तिने स्वतःच्या वेदनेची जराही पर्वा न करता केवळ पार्थचा जीव वाचावा म्हणून स्वतःच्या हातावर पेटता दिवा ठेवून पार्थच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. आणि हे काव्याचं पार्थवरील असणारं खरोखर प्रेम नाही तर दुसरं काय आहे. त्यामुळे खरंच पार्थ शुद्धीवर येण्यामागे काव्याचा खूप मोठा त्याग आहे. मी आता पार्थला तिला भेटून न देण्याची शपथ घातलेली असताना सुद्धा काव्याने घरी थांबूनच पार्थसाठी एवढं काही करून त्याचा अखेर जीव वाचवलाय. आणि असा विचार करत मालिनी काव्याची माफी मागायला आतमध्ये जाते. तेव्हा मालिनी काव्याला पार्थच्या मिठीत पाहून मालिनीच्या चेहऱ्यावरचा आनंद येतो. हेच तिला हवं असतं. काव्याने पार्थ जवळ करावं, त्याला भरपूर प्रेम करावं. त्यामुळे मालिनी आता तिची शेवटची खात्री पटलेली असते की काव्याचं खरंच मनापासून पार्थवर प्रेम आहे. काव्या पार्थसाठी स्वतःचा जीव सुद्धा द्यायला मागे पुढे पाहणार नाही असं आता मालिनी विचार करत असते आणि हे पाहून मालिनीला खूप आनंद झालेला असतो. तर मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का? ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.